नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी स्तवन काय आहे याविषयीची माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या स्वामी महाराजांच्या विविध प्रकारच्या सेवा स्वामी भक्त करत असतात. त्यामध्ये महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करणे, श्री स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे पारायण करणे किंवा अध्यायांचे वाचन करणे, याशिवाय महाराजांचे अनेक मंत्र आहेत, जसं की तारक मंत्र, माला मंत्र, महाराजांचं अष्टक आहे. याशिवाय महाराजांचे इतरही अनेक मंत्र आणि स्तोत्र आहेत, त्याचेही पठण स्वामी भक्त करत असतात. अशाच सेवांमध्ये महाराजांची आणखीन एक छान सेवा आहे, ती म्हणजे श्री स्वामी स्तवनाचे पठण करणे. या स्वामी स्तवनाची रचना ही महाराजांचे परमभक्त परमपूज्य मुकुंद करंदीकर, ज्यांना नाना करंदीकर म्हणून संबोधलं जातं, त्यांनी केलेली आहे. महाराजांच्या दृष्टांतानुसारच परमपूज्य नाना करंदीकरांनी लोणावळा महाराष्ट्र येथे स्वामी भवनाची उभारणी केलेली आहे. तुम्ही जी काही स्वामींची नित्यसेवा करता त्यामध्ये तुम्ही स्वामीस्तवनाचे पठण नक्की करू शकता. स्वामीस्तवन हे तारक मंत्राप्रमाणेच छोटे स्तोत्र असून आपल्याला ते पठण करण्यासाठी साधारण 1 मिनिटभर लागतो. आपण जसे तारक मंत्राची 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करण्याची सेवा करतो, त्याच पद्धतीने तुम्ही स्वामीस्तवन हे नित्यसेवेमध्ये रोज एकदा किंवा रोजच्या रोज 28 वेळासुद्धा पठण करू शकता. या स्तोत्राचे जर 28 वेळा पठण केले तर एक मंडल पूर्ण होते आणि अशी जर तुम्ही 28 मंडले केलीत तर आपल्या सर्व संकटांचा नाश होतो आणि आपल्याला विजय प्राप्त होतो. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असेल तर त्यावर हे स्तवनाचे पाठ करणे ही एक खूप छान सेवा आहे आणि ही सेवा प्रत्येक स्वामी भक्तांनी एकदा तरी आयुष्यामध्ये करून बघावी आणि याचा अनुभव घ्यावा. या स्तोत्रामध्ये स्वामींचे वर्णन केलेले आहे, स्वामींची महती सांगितलेली आहे. तर चला आता बघूया स्वामी स्तवन काय आहे. स्वामी स्तवन. ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वये हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारीही, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरू एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यानीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आता स्वामी स्तवनचा अर्थ काय आहे तर नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. म्हणजे काय तर ज्याला काही नाव नाही, स्वामींचा जन्म कुठे झाला हे कोणालाही माहिती नाही, ज्यांचे आई वडील कोण आहेत हेही माहिती नाही, असे अद्भुत ब्रह्मांडाचे पिता या भूमीवर प्रगटले आहेत. नाही कुणी गुरुवर स्वये हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. ज्यांना कोणीही गुरु नाही, स्वतः ते सूत्रधार आहेत. सर्व अनाथांचे जगन्नाथ आहेत, नवनाथ आहेत, आदिनाथही तेच आहेत. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपूला आस्तिकाची देण्यागती. आपल्या सर्वांना माहितीच आहे की श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचेच पुढचे अवतार आहेत. तर आपण श्री गुरुचरित्रात वाचलेलं आहे की श्री नृसिंह सरस्वती हे कर्दळी वनामध्ये गुप्त झाले आणि त्यानंतर पुढे त्यांचेच अवतार म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांनी कर्दळी वनामधून प्रकट होऊन मनुष्यरूपी अवतार घेतला. आणि जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्माचा प्रसार वाढला तेव्हा परमेश्वराला अवतार हा घ्यावाच लागला आहे. त्याच पद्धतीने महाराजांनीसुद्धा मनुष्यरूपी अवतार घेऊन जे कोणी नास्तिक होते त्यांच्यामध्ये त्यांनी भक्तिमार्गाचा प्रसार केला. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. महाराजांच्या लीला अद्भुत आहेत, त्यामुळे ते कधी पाण्यावर चालतात तर कधी अधांतरी धावतात, यमालाही त्यांची भीती वाटते, असे हे योगीश्वर आहेत. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. महाराजांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केलेले आहे. कधी ते हिमालयी जातात तर कधी अरवली पर्वतावर जातात, कधी नर्मदा नदीच्या काठी असतात तर कधी भीमा नदीच्या काठी वास करतात. कालीमाता बोले संगे बोले कन्याकुमारी ही, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरू एकमुखी. अन्नपूर्णा साक्षात ज्यांच्या हातात आहे असे एकमुखी दत्तप्रभू हे श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे कुठे जे कोणी भक्त दुःखी कष्टी आहेत, त्रासलेले आहेत, त्यांचा त्रास दूर करण्यासाठी आणि त्यांना सुखी करण्यासाठी महाराज त्या त्यावेळी आपल्या भक्तांसाठी धाव घेतात. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यानीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. महाराजांनी त्यांच्या अवतार कार्याची समाप्ती ही अक्कलकोटला समाधी घेऊन केली. अशा या स्वामी महाराजांच्या चरणी रामानुजांचा भक्तिपूर्वक नमस्कार असो. तर हा आहे स्वामी स्तवनाचा साधा सोपा अर्थ, जो आपण स्तवन वाचल्यावर सुद्धा आपल्याला लगेच समजेल. तारक मंत्राप्रमाणे स्वामी स्तवन ही तितकंच प्रभावी स्तोत्र आहे. महाराज हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत आणि स्वामी स्तवनामध्ये आपल्या महाराजांची संपूर्ण महती गायलेली आहे, त्यांचा गोडवा गायलेला आहे. तर अशा या स्तवनाच्या पठणामुळे आपले आत्मबळ वाढते आणि अनेक अडचणींवर मात करता येते व विजय प्राप्त करता येतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर स्वामी सेवेकरांबरोबरही जरूर शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.